नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? बुधवार. आणि बुधवारची पहिली तासिका आहे वजाबाकी, बरोबर? आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी फक्त हा उपक्रम आहे, म्हणजे दररोज वारानुसार पहिली तासिका आहे. तर आजचा बुधवार आणि बुधवारची पहिली तासिका आहे वजाबाकी. मग आता तुमच्या समोर मी एक वजाबाकीचं शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे. बघा, सरळ सरळ वजाबाकी कुणालाही करता येते, पण शाब्दिक उदाहरण म्हटलं की आपल्याला गणित व्यवस्थित वाचावं लागतं, समजून घ्यावं लागतं की या गणितामध्ये क्रिया वजाबाकीची आहे का बेरजेची आहे का गुणाकाराची आहे का भागाकाराची आहे, काय आहे. आणि काही काही वेळेला मिश्र उदाहरणं असतात. मिश्र म्हणजे वजाबाकी आणि बेरीज दोन्हीही क्रिया एकाच गणितात येतात. बघा, असं हे उदाहरण आज आपण वजाबाकीचं मिश्र उदाहरण बघणार आहोत. कसं? मिश्र. मिश्र उदाहरण म्हणजे काय? तुम्हाला त्याच्यामध्ये दोन्ही क्रिया असतात. तुम्हाला कधी कधी आई तुमची सांगते, हे 100 रुपये घे आणि 50 रुपयाचं तांदूळ आण आणि 40 रुपयाचं बिस्किट घेऊन ये आणि बाकीचे पैसे व्यवस्थित आण. मग तुम्ही काय करता, दुकानदाराकडे गेले की 50 रुपयाचे तांदूळ, 40 रुपयाची बिस्किट, हा मग ह्या दोन्हींची काय करतात, काय केली, हा, आणि तेवढे पैसे दुकानदाराला दिलेल्या पैशातून काय करता, हा. मग आता हे असं व्यवहार ज्ञान तुम्हाला कळतं, मग हे गणितही कळायला हवं. त्याच पद्धतीचं हे गणित आहे. लक्ष द्या सर्वांनी. बघा, आपण गणित वाचू. राजाराम यांनी एका हॉस्पिटलला 86,000 रुपये दिले. किती? 86,000 रुपये दिले. त्यातून हॉस्पिटलला काय केलं, 37,500 रुपयांची उपकरणं घेतली. उपकरणं म्हणजे दवाखान्यातलं साहित्य घेतलं, जे ऑपरेशनला वगैरे लागते ते. आणि 28,140, बघा 28,140 रुपयांची काय घेतली, औषधी घेतली. औषधी खरेदी केली तर किती रक्कम शिल्लक राहिली? ह्या उपकरण आणि औषध हे दोन्ही कशामधून घेतले? 86,000 मधून. मग ह्या दोन्ही वस्तूंची अगोदर काय करावं लागते आपल्याला? बेरीज करावं लागते. आणि इथंच तुम्ही चुकले. बघा, आपण सुरुवातीला काय करूया, बेरीज करूया. मिश्र उदाहरणामध्ये बेरीज वजाबाकी करावं लागतं, म्हणून गणित नीट वाचायचं. आता इथं 5 अंकी आहे, 1 2 3 4 5, 5 घर करायचे.
भारती, हे एवढे मोठे घर केले भारतीनं, असं नाही करायचं. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, दह. आता ह्याच्यामध्ये लिहा काय लिहायचं? अगोदर आपल्याला बेरीज कशा कशाची करायची सांगा. 37,500 रुपयाची उपकरणं आणि 28,140 रुपयाची औषधी. मग इथं लिहा 37,500.
5
37,500. काय घेतलं 37,500चं? जायचं नाही. उपकरण इथं लिहा उपकरणे. बघा, असं जर लिहिलं तुम्हाला गणित समजलं पाहिजे तुम्ही काय करून राहिले ते. आणि औषधी किती घेतली?
140.
28,140. ह्याला बाण दाखवा आणि इथे लिहा औषधी. काय घेतलं याचं बघा.
औषधी.
असं जर गणित केलं तर समजणार नाही का? येड्यातल्या येड्या लेकराला समजत, कुणीच येडं नसते, सगळे हुशार असतात. बघा, करा बेरीज. 0 4 5 1 6, 7 8 15ला हातचा आला 3 1 4 2.
0 4 6 15 5 1 4 6
एकूण खरेदी किती झाली?
6 65,640.
65,640. म्हणजे 65,640 रुपयेचं काय झालं? उपकरण आणि औषधी झाली. मग ही कशातून वजा करायची? हॉस्पिटलला एकूण दिलेल्या देणगीतून. मग आता वजा करा. ही केली बेरीज. आता इकडं काय करायची रे आपल्याला?
वजाबाकी.
वजाबाकी. किती अंकी संख्या आहे? किती अंकी संख्या आहे? शांत बस. किती अंकी संख्या आहे?
5
हा, 2 3 4 5. एकक, दशक, शतक, हजार, दह म्हणजे 10,000.
10 हजार
आता बघा, 86,000 ह्या रुपयातून आपल्याला ही संख्या काय करायची आहे?
वजा
वजा करायची आहे. करा मग इथं लिहा 86,000, 86,000. आता बघा त्याच्यामधून काय वजा करायचे तुम्हाला?
65,640.
65,640. 65,640. बघा, करा वजा. किती सोपं गणित आहे. म्हणजे आपण ज्या दोन वस्तू घेतल्या होत्या, दवाखान्यातले उपकरण आणि औषधी, यांची बेरीज केली आणि हे काय करायचं आहे? या 86,000तून वजा करायचं. तेजस्विनी समजून घे, अगोदर गणित नीट समजून घ्या. करा मग आता वजाबाकी. बघा, शून्यात म्हणजे शून्य शून्य काय राहिला?
0.
शून्य. शून्यातून शून्य गेला म्हणजे काहीच फरक पडत नाही, शून्यच राहिला. आता या शून्यातून 4 जाणार आहे का?
9 वजा
काय करायचं?
हा, इथं वर घ्यायचा आणि हातचा घ्यायचा. कोणाकडून? या शून्याकडून. म्हणजे हे शून्य म्हणजे किती आहेत?
10.
10 आहेत. मग ह्या 10 ने एक इकडं दिलं आणि यानं याला दिलं होतं, म्हणून इथं किती राहिले?
5.
5 राहिले. आता झालं, सोपं झालं तुम्हाला. करा, 10 मधून 4 गेले, 6 राहिले.
6.
9 6 गेले, 3 राहिले.
3.
5 5 गेले,
0.
0. आणि 8 6 गेले, 2 राहिले.
2.
किती पैसे शिल्लक राहिले रे?
20,360.
20,360 रुपये शिल्लक राहिले. कशातून?
86,000.
86,000.
हजारातून.
समजलं हे गणित सर्वांना?
हो.
कळालं? काही अवघड आहे?
नाही.
काहीच अवघड नाही. मी सांगितलेलं मगाशी तांदूळ आणि बिस्किटाचं उदाहरण लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला याच्यानंतर कुठलंही गणित अवघड जाणार नाही. आपण 4 वस्तू जरी आणल्या, वैष्णव लक्ष दे, आपण दुकानदाराला 100 रुपये दिलो आणि 4 वस्तू घेतल्या वेगळ्या वेगळ्या, मग ह्या चारही वस्तू किती रुपयाच्या झाल्या आपण गणित करतो, बेरीज करतो आणि तेवढे पैसे त्या दिलेल्या 100 रुपयेमधून वजा करतो. हे गणित लक्षात ठेवा. आणि त्यासारखंच हे गणित आहे. या गणिताला काय म्हणायचं? मिश्र उदाहरण म्हणायचं. काय म्हणायचं?
मिश्र उदाहरण.
मिश्र उदाहरण. मिश्र म्हणले की बेरीज आणि वजाबाकी एकत्र आले. समजलं? Okay, thank you.